हा, आता जेवताना हिला शैचम्मा शैचम्मा म्हणजे रील्स बघायच्यात हिला. हां, हिला रील्स बघायच्यात. ते काजळ कुठं गेलंय? किती छान तयार झाली ती सकाळी आणि आत्ता बघ ही कसं तयार, पूर्ण काजळ बिजळ सगळं. काय केली त्या काजळाचं? हा, हे बघ पडल ना ते. काय पाहिजे? काय लावू? खाऊ पाहिजे. <laughs> आ? गुलाबी साडी पण पाहिजे. तू शाळेत जाणार आहे का? जाणार आहे खरं? गंदी लिपस्टिक, अजून पेन, अजून फ्रॉक. हां हां हां, शूज. हम्म. हम्म. <laughs> काय बोलती? काहीच कळत नाही अन्वी काय बोलती आहे ना अनु?
मम्मी खाऊ चा खाऊ मार
हां, मारती मला. काय करायचंय? हा, काय कट करू? फोन कट करू? <laughs> खाली बस तू, कट करते मी. खाली बस, देते शैच्या. खाली बस आधी लवकर. पाहिजे का नाही? ठेवते ठेवते, तू खाली बस आधी, खाली बस. <laughs> तिकडे पडली, पडती आता, पडती आदवी तू. इकडं हो, हो इकडं लवकर, नाही तर मार खाती बघ माझा. जा तिकडं बस, शैचा देते तुला. शैच्यासाठी रील बघण्यासाठी किती तुझा आगाऊपणा ग. पडशील त्याच्यात. बस इथं, चल खा आता.